दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आडगाव प्रभाग क्रमांक दोन मधील पावसामुळे पडलेले खड्डे अखेर बुजवून त्यावर पक्के डांबरीकरण सुरू झाले आहे. मागील काही दिवसांपासून या रस्त्यावर पावसामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे होऊन वाहन चालकांसाठी धोका निर्माण झाला होता. स्थानिक नागरिकांनी मनपाला निवेदन दिले आणि प्रभागातील रस्त्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. माजी नगरसेविका शीतल माळोदे व Nashik पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी या मागणीस पाठपुरावा केला. तसेच राष्ट्रवादी congres पक्षाचे रवींद्र दादा जाधव आणि विजय पेलमहाले यांनीही निवेदन दिले. Nashik मनपा सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित कारवाई करून खड्डे बुजवले आणि डांबरीकरण सुरू केले. माजी नगरसेविका शीतल माळोदे यांचे पती ॲडव्होकेट नितीन माळोदे यांनी सतत फॉलोअप करून या कामाला गती दिली.
महिन्यापासून Nashik तसे पूर्ण शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याकारणाने रस्त्यांची मोठ्या प्रमाणात प्रभाग क्रमांक दोन असेल, शहरातील उपनगर असतील, यामध्ये रस्त्यांची मोठ्या प्रमाणात चाळण झालेली आहे. अनेक देखील अनेकदा नागरिकांच्या तक्रार येऊन देखील Nashik मनपामार्फत हे खड्डे काही अंशी बुजवले जात होते, काही अंशी मुरमाने बुजवले जात होते. परंतु गेल्या मागच्या आठवड्यात माननीय आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या मनपा आयुक्त आदरणीय खत्री मॅडम यांची प्रत्यक्ष भेट घेऊन व शहर अभियंता संजय अग्रवाल साहेब यांच्या सूचनेनुसार आज गेल्या तीन दिवसापासून मिरची हॉटेल असो, जत्रा रोड असो, आडगाव असो, शरयू पार्क असो, या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची मागणी होती की यायला जायला रस्ताच शिल्लक नाही राहिलेला. आज गेल्या तीन दिवसापासून या चारही ठिकाणी, चार ते पाच ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. मी नागरिकांना या निमित्तानं आश्वस्त करतो की येत्या पाच सहा दिवसात प्रभाग दोनमधील पूर्ण खड्डे बुजवण्यात येतील.
स्थानिक नागरिकांनी दक्ष न्यूजने वेळोवेळी खड्ड्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतल्याबद्दल आभार मानले. तसेच मनपा व संबंधित नेत्यांचे आभार व्यक्त केले.
काही दिवस दिवसापासून या Nashik जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार झालेला आहे. यावर्षी पावसाचं फार मोठ्या प्रमाणात म्हणजे पडलेला आहे. त्यामुळे रस्त्यांची फार बिकट परिस्थिती झाली आहे. रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हेच कळेनासे झालेले आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, अजितदादा गटाच्या वतीने, मी Nashik शहराचा सरचिटणीस व पंचवटीचे विजयजी पेलमाले, आपले निवृत्ती आमचे मित्र शिंदे यांनी जनतेची जी मागणी होती की रस्त्याचं प्रमाण जेणेकरून रस्ता खड्डे टाळताना अनेक प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे, अनेक लोक मृत्युमुखी पावलेले आहे. या घटनेची दखल घेऊन आम्ही, कारण जनतेचा जनता जनतेची सेवा करण्याची आम्हाला संधी दिलेली आहे. कारण आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटाच्या Nashik सरचिटणीसपदी निवड झालेली आहे. त्यामुळे जनतेची सेवा करणं हाच आमचा ईश्वर सेवा हीच आमची ईश्वर सेवा हीच आमचा धर्म आहे. आणि म्हणूनच आम्ही रक्ते साहेबांना पत्र दिलं की बी आडगाव प्रभाग दोनमध्ये जेणेकरून अठरा मीटर नऊ मीटर कोणार्क नगर आडगाव मुख्य रस्ता विविध ठिकाणी खड्डे पडलेले आहे. त्याचा पाठपुरावा आम्ही केलेला होता आणि त्या पाठपुराव्याला आज खरोखर प्रथमदर्शनी आज यश आलेलं आहे. आणि मी खरं तर रक्ते साहेबांचं आणि बांधकाम विभाग आहे महानगरपालिका त्यांचं मी खरंच कौतुक करतो की अतिशय दयनीय परिस्थिती झाली होती या रस्त्याची. आज वस्तुस्थिती आज लक्षात घेऊन त्यांनी आज या रस्त्याचं खड्ड्यांचं डांबरीकरण, खड्डे बुजवण्याचे काम केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून आभार मानतो.
आज अ, आडगाव जो आडगावमधून अ, बाहेर रस्ता निघतो त्या रस्त्याचं आज अ, डांबरीकरण सुरू झालेलं आहे. अ, महानगरपालिकेला आम्ही काही दिवसापूर्वी अ, निवेदन दिलं होतं की बरेचसे रस्ते खराब झालेले आहेत, त्या रस्त्यांचे लवकरात लवकर डागडुजी किंवा डांबरीकरण करावं हे आम्ही त्यांनी त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर आमचे मा- माजी नगरसेवक शीतलताई माळोदे त्यांनी अ, पाठपुरावा करून त्या पत्राचा सन्मान करून या रस्त्यांचे कामं सुरू केले. त्याबद्दल अ, मी महानगरपालिकेचे आयुक्त यांचे बी आभार मानतो आणि बांधकाम अ, विभागाचे उपायुक्त त्यांचे पण मी आभार मानतो व असेच या अ, रस्त्यांचे कामं सुरू करावं सगळ्या परिसरातले, त्यांना मी निवे विनंती करतो. लवकरात लवकर सगळे रस्ते पूर्ण झा केले पाहिजे आप ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
ॲडव्होकेट नितीन माळोदे यांनी काम सुरू झाल्याचे समाधान व्यक्त केले. या प्रयत्नांमुळे आता रस्त्यावर सुरक्षितपणे वाहन चालवता येणार असून खड्ड्यांमुळे होणारे अपघात टळतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.